जय श्रीकृष्ण सर्वांना. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की मला डिस्चार्ज मिळाला आणि डिस्चार्ज मिळाल्यानंतर घरी सर्वजण वेलकमची तयारी करत होते. माझी जाऊबाई, वहिनी, मामाची मुलगी, मावशी, आजी सगळ्याच होत्या. सगळ्यांनी खूप छान माझ्या वेलकमची तयारी केली होती. बाळाच्या येण्याने सर्वांनाच खूप आनंद झाला होता. ही सगळी फुलांची सजावट माझ्या जाऊबाईंनी आणि वहिनीने केली होती. खूप छान केली होती. घरी आल्यावर एकदमच प्रसन्न वाटले आम्हाला. 5 दिवस हॉस्पिटलच्या वातावरणामध्ये एकदमच बोर झाले होते आणि घरी आल्यानंतर खूप छान फ्रेश वाटले. त्याच दिवशी पाचवी पूजन सुद्धा होतं, त्यामुळे खूपच धावपळ होती. घरी आल्या आल्या सगळ्यात पहिल्यांदा तर बाळाच्या मामाने फटाके फोडले. फटाके घेऊन आला होता तो. छान स्वागत केलं आमचं. सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मनाला अगदी समाधान मिळाले आणि अशा पद्धतीने आमचे welcome केले घरी. घरी आल्या आल्या गाडीतून उतरताना सगळ्यात पहिले ते बाळाच्या मोठ्या आईने घेतले त्याला. बाळाचा आर्यन दादा, दक्ष दादा बघा किती खुश आहे घरी आल्यानंतर. ही बाळाची मोठी आई सगळ्यात पहिल्यांदा बाळाला घेतले. छोट्या बाळाला सर्वजण, आमचा आर्यन आणि दक्ष खूप त्रास देत होते त्याला आल्या आल्या. अशा पद्धतीने आम्ही घरात आलो. बघा माझा दक्ष 5 दिवसापासून माझ्यापासून लांब होता. त्याला मम्मी घरी आल्यावर खूप आनंद झाला. किती खुश झाला तो. त्या दिवशी पण तो रात्रभर खूप जास्त रडत होता, कारण त्याला 5 दिवसापासून माझ्यापासून दूर होता ना, त्याच्यामुळे खूप वाईट वाटत होतं. आणि एकदमच घरी आल्यानंतर आनंद झाला. कधीच त्याला कळत नव्हतं काय करतोय. खूप रडला. रात्री 2-2:30 वाजले आम्हाला झोपायला. सर्वांनी खूप छान पद्धतीने आमचं स्वागत केलं.
व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.
तर असं होतं आमचं welcome. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.